जय जिजाऊ मराठा लग्न अक्षदामध्ये आपलं स्वागत आहे. हा कुठलाही व्यवसाय नाही आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही आपल्याला शेकडो स्थळे तुमच्या आजूबाजूला कशी दिसतात याबाबतचा हा छोटेखानी व्हिडिओ आम्ही बनवत आहोत. मराठा लग्न अक्षदामध्ये काम करत असताना आम्ही वारंवार स्पष्ट करत असतो की हा कुठलाही व्यवसाय नाही, तरी पण दिवसभरातून आम्हाला जे काही फोन येतात तर त्याच्यात आम्हाला प्रामुख्याने एक प्रश्न विचारला जातो की तुमची फी किती. आम्ही मोफत आणि सेवाभाव हा शब्द वापरत असतानाही विचारलं जातं की तुमची फीज किती. म्हणजे याचा अर्थ लोकांचा या विवाह संस्थेवर आता विश्वास राहिलेला नाही. तर हे माझं व्हॉट्सअपचं होम पेज आहे आणि याच्यावर तुम्हाला काही मी स्थळं दाखवत आहे. हे व्हॉट्सअप ग्रुप्स आहेत काही आणि असे अनेक विवाहाचे ग्रुप आहेत आणि तुम्हीसुद्धा कुठल्या तरी ग्रुपला जॉईन असाल. हे सुरुवातीला वरती जे दोन ग्रुप आहेत तर याची सोनाली पाटील हे ॲडमिन आहे, हे एकाच नावाचे ग्रुप आहेत आणि असे असे हे दहा पंधरा ग्रुप तरी असतील. ग्रुपवर ह्या लिंक व्हायरल होत असतात आणि या दोन्ही ग्रुपमधून आम्हाला या ठिकाणी रिमूव्ह केलेलं आहे. यावर स्थळं कशी दिसतात ते दाखवतोय मी तुम्हाला. हे बघा ही स्थळं. आता हे कुठलंही स्थळ आपण ओपन केलं तर त्याच्यावरचे तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल की मोबाईल नंबर आणि ॲड्रेस हे खोललेले आहेत. या याच्यामध्ये मोबाईल नंबरच नाही आहे. आता हे बायोडाटे कुठले आहेत आणि नेमके कोणाचे, हा हे बघा इथे मोबाईल नंबर खोललेला आहे. हे बघा हा एक म्हणजे शंभर टक्के हा बोगस बायोडाटा आहे. करुणा राजू भोसले अनाथ मुलीला. आता ह्या अनाथ मुली अशा भरपूर वाटेवर पडल्या, एवढ्या सुंदर मुली म्हणजे लोक इकडं अपंग विधवा परित्यक्त्या मुलीशी लग्न करायला तयार आहेत आणि हा बहादर म्हणतो की अनाथ मुलीला सुयोग्य व समरूप वर पाहिजे. मुलीचं वय पंचवीस, शिक्षण बारावी, व्यवसाय पार्लर, पगार सोळा हजार येतील, शेती पाच एकर, मुलीला आईवडील नाही, आजीकडे राहते आणि मुलगा निर्व्यसनी आणि सर्वसाधारण फॅमिली. म्हणजे सर्वसाधारण म्हटलं की तुम्ही आम्ही गरीब आलो त्याच्यात. हे बघा हे आता हे बायोडाटे आहेत आणि याच्यामध्ये ह्या ग्रुपला आम्ही जॉईन असताना हे बघा सगळे जे बायोडाटे शेअर केलेले आहेत ते सोनाली पाटील नावानेच केलेले आहेत. आणि ह्या ग्रुपमध्ये कुठेतरी जॉईन असताना आमच्या एक गोष्ट लक्षात आली की एक गोष्ट लक्षात आली की दिवसभरात या ग्रुपवर दीडशे ते दोनशे बायोडाटे येतात. म्हणजे एवढ्या मोठ्या संख्येनं लोक यावर नोंदणी करतात का? आता हे स्क्रॉल करत असताना एक गंमत आमच्या लक्षात आली की हा आमच्या नातेवाईकाचा बायोडाटा हा आहे मंगरुळपीर जिल्हा वाशिम म्हणजे, आणि याचा पत मोबाईल नंबर हे खोललेले आहेत सगळे. आणि त्यानंतर आम्ही ह्या विवाह संस्थेशी जी काही संस्था आहे त्यांचं रजिस्ट्रेशन आहे नाही माहीत नाही आम्हाला, मग यांच्याशी आम्ही फोन केला. फोन केल्याच्या नंतर या महोदयांनी म्हणजे नाव सोनाली पाटील, मात्र काम बघणारे हे याच्यातले माणसंच असतात. यांचं खूप मोठी एक साखळी आहे आणि नगरचा ॲड्रेस सांगतात. आणि मग या फोन केल्याच्या नंतर त्याची रेकॉर्डिंग आम्ही या व्हिडिओसोबत जोडत आहोत. तर त्यांनी एकवीसशे रुपये फी आम्हाला मागितली. शेवटी तुम्ही ते रेकॉर्डिंग तीस सेकंदाची चाळीस सेकंदाची रेकॉर्डिंग आहे ती तुम्ही ऐकावी. आणि फी मागितल्याच्या नंतर मग आम्ही या ठिकाणी त्याला व्ह्यू केल्याच्या नंतर वरती जे काही मोबाईल नंबर असते ते या ठिकाणी बघितल्याच्या नंतर आपल्याला दिसतं की हा कुठल्या कुठल्या ग्रुपला आपण कॉमन आहोत. तर आमच्या असं लक्षात आलं की हे आमच्याही काही ग्रुपमध्ये आहेत आणि आपल्याच ग्रुपवरचे हे बायोडाटे उचलतात आणि मोबाईल नंबर खोडून आपल्या ग्रुपवर ते प्रसिद्ध करतात. मग भोळी भाबडी लोकं काही म्हणजे शंभर लोकांनी ते बायोडाटे पाहिले आणि शंभरातला एखादा बकरा जरी दिवसभरात फसला तर एकवीसशे रुपये भरपूर झाले. म्हणजे इकडं जर आपल्या रोजगार हमीच्या योजनेवर जर म नोंदणी करून जर दिवसभर काम करायचं तर दोनशे सोळा रुपयाच्या वर मजुरी भेटत नाही. बायाला दिवसभर तुरी बडवल्या, तुरी सोंगल्या तर दोनशे रुपयाच्या वर मजुरी भेटत नाही, माणसाला तीनशे रुपयाच्या वर मजुरी भेटत नाही. आणि असे दोन चार लोकांना आता यांच्या माध्यमातून किती लग्न जुळले किती नाही. मग आम्ही लोकांना सावध करायच्या हिशोबाने आमच्या ग्रुपवर एक पोस्ट टाकली किंवा या व्यक्तीपासून सावध असावं. त्यानंतर त्यांचा आम्हाला फोन आला, तुम्ही आम्हाला बदनाम करता, तुम्हाला पैसे भरले का, स्क्रीनशॉट टाका. आणि आरे कारेसह म्हणजे मी त्याच्या बापाच्या वयाचा आहे का त्याच्या आजोबाच्या वयाचा आहे का त्याच्या नातवाच्या वयाचा आहे हा विचारही न करता त्यांनी अर्वाच्य बोलायला सुरुवात केली आणि आरेकारेत बोलले. असो, तर ज्याचा जो धंदा असला त्यांनी तो करावा. मग त्यानंतर वरतून पुन्हा तुला किती वाजता चालला पोलिसात, कधी जाता, आहे का तुझ्यात हिंमत दम. म्हणजे या लोकांची हिंमत एवढी वाढलेली आहे. मी स्वतः पत्रकारिता करतो, अनेक पोलीस माझे मित्र आहेत, मात्र या लोकांचं आपण काहीही वाकडं करू शकत नाही. यावर सरकारनं नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. पोलिसात गेलं तर पोलीस तर तक्रार घेत नाहीत आणि जोपर्यंत तुमची कुठेतरी फसवणूक होत नाही तर फसवणूक झाल्याच्या नंतर हे लोक कुठेतरी परागंदा झालेले असतात. म्हणजे एक डॉक्टरी पेशामध्ये एक म्हण आहे की prevention is better than cure. म्हणजे पोलीस प्रशासन सांगते तुम्हाला किंवा सरकार म्हणतं तुमची फसवणूक होत असेल, तुमचा खून होत असेल तर तक्रार द्या, पण बाबा खुनाचा प्रयत्न होऊ नये किंवा फसवणूकच होऊ नये याच्यासाठी जर काही काळजी या प्रशासकीय यंत्रणेला जर करता आली तर त्यांनी केली पाहिजे, असं आमचं म्हणणं आहे. आणि ह्या गोष्टीपासून आपण सावध असलं पाहिजे. त्यांनी जे आमच्यासोबत अर्वाच्य भाषेमध्ये संभाषण केलं तर त्या संदर्भात आम्ही पोलिसात रीतसर तक्रार दिलेली आहे, मात्र ते अदखलपात्र गुन्हा म्हणून त्याची नोंद झालेली आहे. असो, त्याचीही रेकॉर्डिंग आम्ही तुम्हाला एखाद्या व्हिडिओत पुढे कुठेतरी ऐकवू. तुर्तास आपण अशा गोष्टींपासून ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल त्यांनी सावध असलं पाहिजे. आणि हे बघा, हे किती आता आम्हाला एक ग्रुपमधून रिमूव्ह केलेलं आहे, पण हे किती बायोडाटा आहेत तुम्हाला दिसतील. म्हणजे जवळपास आठ दहा दिवसात हजार दोन हजार बायोडाटे याच्यावर येतात. मग हे बायोडाटे येतात कुठून? म्हणजे मुलीचे वडील एकवीसशे रुपये फी भरून नोंद करतात किंवा एवढा यांचा आवाका आहे का की बुवा हे लग्न जुळतात म्हणून लोक त्यांच्याकडे बायोडाटा घेऊन रांग लावून बसून आहेत. तर ही मंडळी काय करते की फेसबुकवर, व्हॉट्सअपवर वेगवेगळे ग्रुप्स असतात आणि या ग्रुपच्या माध्यमातून काय करतात की तुम्ही आम्ही एखादा ग्रुप तयार करतो चांगल्या उद्देशाने, त्याच्यात लोक मॅन्युअली जोडायच्या ऐवजी आपण त्याच्या लिंक कुठेतरी व्हायरल करतो आणि ह्या लिंक व्हायरल करत असताना मग ही लोकं पण या ग्रुपमध्ये शिरतात. आता हे बघा, हे संगमनेर इथं कुठून तरी बायोडाटा घेतलेला आहे शिवनेरी वधूवर ग्रुपचा. मग ही लोकं त्याच्यामध्ये त्या ग्रुपमध्ये शिरल्याच्या नंतर आता हा बघा, हा ह्या मुलीचं आमच्या मते लग्न झालेलं आहे असो, तर ही शिरल्याच्या नंतर मग ह्या आपल्या ग्रुपवर मोबाईल नंबर कडून हे बायोडाटे व्हायरल करतात. तर अशा ह्या गोष्टी आहेत, तर यापासून आपण सावध असलं पाहिजे. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ. पुढची रेकॉर्डिंग ऐका.
हॅलो,
हां
फोन केला होता?
हां ते मंगल ग्रुप आहे ना तुमचा विवाह ग्रुप, पाटील, सोनाली पाटील.
हा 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 बोला ना.
हां, तर ते लग्नासाठी आता बायोडाटा येतात, तर ते काय करावं लागतं लग्नासाठी तुमच्यासाठी?
हा,
डायरेक्ट संपर्क करायचा का कसं?
ते डायरेक्ट संपर्क तुम्ही केला तरी चालेल आणि आम्ही केला तरी चालेल.
नाही, त्याच्यावर मोबाईल नंबर नसतात ना.
ते रजिस्ट्रेशन फी असते ना, मग ते नंतर नंबर वगैरे येतो.
रजिस्ट्रेशन कोणाकडे करायचं?
ते आपल्याकडंच करायचं.
मग ते किती पैसे भरावे लागतात?
ते लग्न जमेपर्यंत एकवीसशे रुपये.
बरं बरं. ते तुमचं ऑफिस कुठे आहे?
अहमदनगर.
अहमदनगर. मग आता ते समजा एकवीसशे रुपये तुमच्याकडं भरले,
हा,
ते तुम्ही काय नंबर देता का आम्हाला?
तुम्हाला नंबर देतो, पत्ता देतो. तुम्ही म्हणले कॉल करा तुम्ही, तर मी आम्ही कॉल करणार.
मग आता समजा एखादा बायोडाटा आपल्याला पसंत पडला, ते नाही जमलं तर मग किती किती जणांना कॉल करणार तुम्ही? असं काय असं आहे का शंभर?
ल- नाही नाही नाही, आपण ते लग्न जमेपर्यंत बघत राहणार ना, आज थोडंच आहे.
हो का?
हम्म, एका बायोडाटासाठी नाही ते ती
बर बर बर, ठीक ठीक आहे, ठीक.
लग्न जमेपर्यंत. हा.